श्री स्वामी समर्थ. आपण स्वामी लीलामधील कोळ्याची गोष्ट ऐकणार आहोत. तर गोष्ट सुरू करते. मुंबईजवळ ठाणे येथे लक्ष्मण नावाचा एक कोळी स्वामीचा परमभक्त होता. त्याचा गलबताचा व्यापार होता. तो आपले सर्व आयुष्य समुद्रात घालवत असे. वेळ मिळेल तेव्हा तो अक्कलकोटाला जायचा. तेथे काही दिवस राहून स्वामींचे दर्शन घेऊन त्याची मनपूर्वक सेवा करायचा. समर्थ हे परब्रह्माचे मूर्त रूप आहे हे लक्ष्मण कोळ्याला माहीत होते. कधी कधी जहाज समुद्रात असताना प्रचंड वादळ येत असे. अशा कठीण प्रसंगी तो स्वामींचे स्मरण करायचा. त्यावेळी स्वामी त्यांची सुटका करायचे. कधी कधी तो स्वामींच्या स्मरणात दंग असायचा. समुद्रातून प्रवास करताना तो स्वामींना जहाजावर बसलेला पाहायचा. त्यावेळी त्याला खूप आनंद व्हायचा. स्वामी आपल्यासोबत आहेत आणि आपल्याला जहाजाला काही होणार नाही अशी त्याची खात्री वाटायची. एके दिवशी कोळी आपले जहाज समुद्रातून घेऊन जात असताना सोसाट्याचा वारा सुटला. समुद्रात वादळ आले. त्यामुळे जहाजात पाणी शिरू लागले. जहाज बुडायला लागले. जहाज बुडताना पाहून लक्ष्मण कोळी आणि बाकीचे खलाशी खूप घाबरले. लक्ष्मणाचे हे ध्येय सुटले आणि त्याच्या डोळ्यातून पाणी येऊ लागले, अश्रू वाहू लागले. त्याने स्वामीचे स्मरण करून अर्थकतेने त्याचा धाव सुरू केला. लक्ष्मण कोळी स्वामींचे स्मरण करून अर्थकतेने धावा करत बोलू लागला, हे अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ, हे गुरुराया, माय बापा, या त्रैलोक्यात एक तुमच्या वाचून कोणी सहाय्य करणार नाही. माझ्यावर कृपा करा. तुमचे हे लेकरू मरणाच्या दरबारात उभा आहे, पोहोचला आहे. हे जहाज पूर्णपणे बुडालेले आहे. कोळ्याचे हे अतक्य स्वर स्वामींच्या कानावर आले. त्यावेळी स्वामींनी चोळाप्याच्या घरी पलंगावर बसले होते. ते एकदम खडबडून उठून उभे राहिले आणि त्यांनी लगेचच उजवा हात खाली करून आवेशात हू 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 असे तीनदा म्हटले. असे म्हणत वर उचलत आणि तोंडाने, लक्ष्मणा काळजी करू नकोस, भोवरा खूप खोल आहे, तुझ्या नाकातोंडात पाणी गेले आहे, असे काहीतरी बोलू लागले. तेव्हा तिथे उपस्थित समजत नव्हते आणि इतक्यात स्वामींनी आपला हात वर घेतला आणि बोलले, लक्ष्मणा सुटलास रे बाबा. त्या क्षणी स्वामींच्या हातातून पाणी निथळत होते. हा काय चमत्कार आहे हे चोळाप्प्याच्याही लक्षात आले नाही. त्यांनी पाणी चोखून पाहिले तर खारट लागले. म्हणून चोळाप्प्याने स्वामींना विचारले. तेव्हा स्वामी उत्तर देत बोलले, लक्ष्मणाचे जहाज भोऱ्यात सापडले होते, ते उचलले आणि किनाऱ्यावर आणून ठेवले. स्वामींच्या बोलण्याचा उलगडा तेव्हा कोणालाही होत नव्हता. बरोबर 8 दिवसांनी लक्ष्मण कोळी आपल्या सहकुटुंबांना घेऊन अक्कलकोटात स्वामींच्या दर्शनाला आला. त्यांनी त्यांच्या चरणावर अश्रूचा अभिषेक घातला. त्यांना नैवेद्य आणि दक्षिणा दिली. तेव्हा सर्वांना स्वामींच्या ह्या चमत्काराचा उलगडा झाला. तर स्वामींची अशी बरीच कृपा आपल्या भक्तांवर असते. लक्ष्मण कोळ्याची गोष्ट आपण ऐकलेली आहे. स्वामींची लीला यातून आपल्याला कळलेली आहे. तर ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करून कळवा. त्याचबरोबर या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. vaishusbhakti चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे पुढील येणारी कथा तुम्हाला ऐकायला भेटेल. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.